नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहत आहे Jay Bharat News. जतच्या राजकारणासंदर्भात एक अत्यंत ब्रेकिंग अशी न्यूज आहे. जत तालुक्यातील एक दिग्गज नेते, बाजार समितीचे माजी सभापती आणि जत शहराचे ज्यांना कुटुंब प्रमुख असे म्हणून संबोधले जाते, एक अत्यंत परखड वक्ते असलेले आणि न्यायप्रिय असलेले नेते सुरेशराव शिंदे सरकार यांनी राष्ट्रवादीला यापूर्वीच रामराम ठोकलेला आहे. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आणि विशेषतः जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुरेश शिंदे सरकार नेमकी काय भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. आणि सुरेश शिंदे सरकार यांनी आता एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ते मैदानात उतरले आहेत, कोणाशी युती न करता आणि कोणत्याही पक्षाचं बोट न धरता जत नगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवण्याची त्यांनी तयारी केली आहे. जत शहरामध्ये गेले 40 वर्ष जे नेहमी सत्तेत आहेत, ग्रामपंचायतपासून नगरपालिकेपर्यंत त्यांची नेहमी जत नगरपालिकेवर सत्ता राहिलेली आहे. त्यामुळे जत शहराचे कुटुंब प्रमुख अशी त्यांची ओळख आहे. आणि मागील विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना आपली संमती दर्शवली असली तरी त्यांनी भाजपमध्ये जाण्याचं स्पष्टपणे नाकारलं आहे. एकीकडं राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या त्यांनी पदाधिकारी पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर ते नेमके कोणत्या पक्षात जाणार अशी जोरदार चर्चा सुरू होती. ते अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीत जातील किंवा भाजपमध्ये जातील अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र त्यांनी ह्या सर्व शक्यता नाकारलेल्या आहेत आणि स्वबळावरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जाणार असं आता त्यांनी स्पष्ट केलं आहे. जत शहराचा विकास करण्याबरोबरच जत शहरातली जी दहशतवादी आहे, गुंडगिरी आहे, त्याचबरोबर जी दहशत सध्या एक वेगळं वातावरण सुरू आहे, अवैध धंदेवाल्यांचं जे तुष्टीकरण सुरू आहे, या सर्वांच्या विरोधात सुरेशराव शिंदे सरकार यांनी शड्डू ठोकलेला आहे. आणि जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणालाही सोबत न घेता, कोणत्याही पक्षाच्या सोबत न जाता वसंतदादा विकास आघाडी ही त्यांची सुरुवातीपासूनची आघाडी आहे आणि या आघाडीच्या माध्यमातून सर्वच्या सर्व जागा लढवण्याचं त्यांनी निश्चित केलेलं आहे. येत्या काही दिवसामध्ये याची महत्त्वपूर्ण घोषणा होणार आहे. त्यामुळे सुरेशराव शिंदे सरकार यांचं राजकारण काय असेल आणि राजकारणात नेमकी त्यांची भूमिका काय असेल याबाबत जे शंका कुशंका आणि चर्चा सुरू होती, या सर्व चर्चेवर त्यांनी स्वतः पडदा टाकलेला आहे आणि स्वबळावर निवडणूक लढवण्याचं असल्याचं जवळजवळ स्पष्ट केलं आहे आणि या वृत्ताला त्यांनी स्वतःही दुजोरा दिला आहे. जय भारत न्यूजसाठी मी दिनराज वाघमारे, जत.